चलो आ जाओ इसे भी रटलो. आता रटलो म्हणजे S S C G D साठी आता आपण परीक्षेला जाता जाता संपूर्ण शेकडेवारी नफा तोटा तयार केला, नक्की फायदा होईल. आणि याच्यात मी त्याच पद्धतीचे उदाहरण असे घेतले की जे रिपीट बार बार रिपीट झाले, बार बार विचारले, तेच प्रश्न मी याच्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रा जर तुला पीडीएफ लागत असेल मी नक्की शेवट नंबर लिहून देईन, तुला पीडीएफ भेटून जाईल अगदी मोफत. आला लक्षात? ताण नाही घ्यायचा, मी आहे ना बसेल, घेत राहायचं. चला चालू विषयाला सुरुवात करू. वेळ कमी आहे, कमी वेळेत जास्त देण्याचा प्रयत्न करतो. पहा ये ये साईज वाढवून घेतो, म्हणजे कसं आहे साईज वाढवून हाणले जरा जरा पट्ट्यात येईन काम आहे की नाही. चला चला ये एकशे ए चे एकशे वीस टक्के हे बी चे ऐंशी टक्के आहे, तर ए अधिक बी भागीला बी वजा ए चे प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. पहा कसं लगेच सरळ सांगतो. पहा एकशे वीस लिहून घ्यायचे बराबर, बराबर म्हणजे हे म्हणजे बराबर, आणि ऐंशी लिहिले, शून्य शून्य कटलं, याला ए ची मान डाऊन टाका आणि याला बी ची किंमत ठेवून द्या, ताण नाही घ्यायचे रे बाबा. हा चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, ए ची किंमत तुम्हाला निघली. आणि त्याच्यामध्ये काय सांगितलं, ए अधिक बी छेदाला बी वजा ए, म्हणजेच या दोन्हीची बेरीज झाली पाच आणि याचा फरक झाला एक, म्हणजे तुमची किंमत आणणार पाच आहे का पर्याय पाच? बघा आलं समजत असेल. चला समोरचा प्रश्न पहा, एक्स चे एक्स टक्के छत्तीस असतील तर एक्स ची किंमत किती? आता आपल्याला एक्स ची किंमत किती असा प्रश्न विचारला तर बघा सरळ सांगतो, चे चा ची म्हणलं गुणाकाराच येणार, म्हणजे छत्तीसच्या बरोबर छत्तीस सोबत नेहमी गुणाकाराला शंभर. आता मला सांगा एक्स गुणिला एक्स बराबर एक्स चा वर्ग होतो, ध्यानात घ्या, म्हणजे हे छत्तीसशे येणार, हे काय येणार छत्तीसशे, म्हणजे एक्स चा वर्ग, याला वर्गमुळात टाकला म्हणजे वर्ग कटला, बरोबर किती रे, याचा वर्गमूळ आला सहा आणि हे एक शून्य निघून गेला म्हणजे साठ तुमचं उत्तर असणार आहे. तर एक्स ची किंमत किती आहे तर साठ आहे. दादा समजत असेल म्हणून काळजीपूर्वक समजून सांगतो, लक्षात घ्यायचा. चला समोरचा प्रश्न, जर एका संख्येचे चाळीस टक्के हे दोनशे छप्पन आहे तर त्या संख्येची पंचवीस टक्के किती असा प्रश्न आपल्याला केला. हे म्हणलं तर बराबर, आणि त्या छेदाला नेहमी शंभर येतो, ध्यानात घ्या. पेपरला बसली की असा सोडवायचा, अरे हे बराबर असला की याच्यासोबत गुणाकाराला गेला, अरे शंभर गुणीला दोनशे छप्पन लिहायचं, अरे त्याच्यासोबत तुम्हाला सांगितलं सरळ सरळ किती चाळीस टक्के, म्हणजे चाळीस टक्के काय आहे त्या संख्येचे चाळीस टक्के, म्हणजे शून्य शून्य कटला, चार एक चार, चार पंचवीस चार सक चोवीस, चार चौक सोळा बराबर सहाशे चाळीस. आता हे सहाशे चाळीस हे उत्तर लिहायचं नाही, त्या संख्येचे पंचवीस टक्के किती सांगितलं म्हणजे याचा पंचवीस टक्के काढायचं, छेदाला शंभर टाकायचं, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, चार एक चार, चार एक चार उरला किती अं दोन, चार सक चोवीस आणि हा शून्य बराबर टाकून द्यायचा. एकशे साठ तुमचा पर्याय उत्तर पाहायचा आणि घोटून घ्यायचा. दादा ताण नाही घ्यायचा, डायरेक्ट मार्क तुला भेटून जाईल. चला समोरचा प्रश्न, कमी वेळेत जास्त घेणार, दोनदा दोनदा पाय, जास्त फास्ट होत नाही, स्टॉप करून पाय, डबल वापस घेऊन पाय, पण घेऊन घे आणि मार्क पटून घे बेटा. ही संधी आहे तुला सोन्याहून पिवळी, म्हणून सांगतो तुला निघून जाय. पहा एका संख्येचे पंचवीस टक्के मधून पन्नास वजा केले असता पन्नास उरतात. सरळ सरळ ती संख्या आपल्याला माहिती नाही, तिला धरला आपण एक, एकच्या पन्नास टक्के छेदाला टक्केच्या खाली नेहमी शंभर मधून काय म्हणलं मी, मधून मधून पन्नास वजा केले असता येणारा उत्तर पन्नास येतो, ध्यानात घ्या. चला शून्य शून्य कटलं, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे यक्स छेदाला, आता हे एक छेदाला असणार आहे, याच्यासोबत याचा संबंध, याच्यासोबत याचा संबंध. पा पाच दोन्ही किती रे, पा पाच दोन्ही बराबर म्हणजे यक्स वजा पाच दोन्ही दहा म्हणजे शंभर बराबर पाच दोन्ही दहा म्हणजे शंभर. लक्षात घ्या, वजा इकडे अधिक होईल, एक्स बराबर या दोन्हीची काय होऊन जाईल बेरीज, म्हणजेच किती रे दादा दोनशे होऊन जाईल. किती होईल दोनशे, म्हणून पर्याय पाहायचा दोनशे आहे का, आहे, समजून राहिलं. पहा संबंध पहा, इथं संक्षिप्त केलं, याचा संबंध सोबत जोडला, ध्यानात घ्यायचा. चला समोरचा प्रश्न, जर एक विद्युत बिल मुदतीपूर्वी भरल्यास चार टक्के बिलाच्या रकमेत घट होते, तर एका व्यक्तीने बिल मुदतीपूर्वी भरले व त्याला तेरा रुपयाची सूट मिळाली तर त्या त्याला विद्युत बिल किती आले होते असा प्रश्न केला. भरले त्याला तेरा रुपये भरले, त्यापेक्षा कमी त्यापेक्षा जास्त असला दिसला की तेरा गुणिला शंभर, छेदाला किती रे दादा चार टक्के म्हणले चार टाकून दिले, ज्याच्या शंभराच्या खाली चार आल्याच्या नंतर त्याची किंमत असते पंचवीस, नेहमी ध्यानात घ्यायचा. आणि तेरा गुणिला पंचवीस बराबर बघा पंचवीस त्रिक पंच्याहत्तर शी पाच हातचाले सात, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि सात बत्तीस, किती बत्तीस. पर्याय पाहायचा तीनशे बत्तीस आहे का उत्तर, तर आहे तुमचा तीनशे तीनशे पंचवीस, सॉरी तीनशे पंचवीस ध्यानात घ्यायचं. हा आणि समजतलं असेल तर चला थोडस माग पुढं माग पुढं करून कार्यक्रम हा ना, पण मार्क घ्या दादा. लक्षात ज्याला पीडीएफ लागत असेल मी नक्की नंबर देतो तुम्हाला आणि त्याच्यावर तुम्ही मला हाय पाठवायचा, पीडीएफ तुम्हाला नफ्या तोट्याची भेटून जाईल आणि शेकडेवारीची भेटून जाईल. ताण नाही घ्या. जे परीक्षेला बार बार प्रश्न रिपीट होते, शेकडेवारी दोन तीन असते, नफ्या तोट्यावर दोन तीन असते, व्याजावर बी असते, त्याचा व्हिडिओ लगेच टाकून देतो. म्हणजे तू येणाऱ्या शिपला मार्क झाले पाहिजेत. हे प्रश्न बार बार रिपीट झालेले प्रश्न आहे. वार्षिक परीक्षेत माधुरीला सुप्रियापेक्षा दहा टक्के गुण कमी मिळाले. जर माधुरीला एक्याऐंशी गुण मिळाले तर सुप्रियाला मिळालेले गुण किती असा प्रश्न तुम्हाला दिसला परीक्षेला. शंभरच्या तुलनेत दहा टक्के कमी म्हणजे नव्वद, नव्वद म्हणजे एक्याऐंशी गुण, तर शंभर टक्के बराबर किती असा प्रश्न केला, तिरपा गुणाकार हाणायचा, शंभर गुणीला एक्याऐंशी ठेवायचा, ज्याच्या सोबत एक्स आहे ते भागायचा, शून्य शून्य कटले, नऊ एक नऊ, नऊ नऊ एक्याऐंशी, हे दहा गुणाकाराला टाकून दिले तर येणारा उत्तर तुमचा नव्वद आहे. तर सुप्रियाला नव्वद गुण मिळाले, ध्यानात घ्यायचा. कोणाला? सुप्रियाला. चल दाद्या घे समोरचा प्रश्न. चला, एकशे पंचवीस टक्के हे शंभर आहे तर एक्स ची किंमत किती? आता एक्स चे एकशे पंचवीस टक्के हा छेदाला शंभर बराबर हे म्हणजे बराबर शंभर, म्हणजे याच्या सोबत गुणाकाराला गेला त्यापेक्षा तर शंभर गुणीला शंभर छेदाला ज्याच्या सोबत एक्स आहे ते छेदाला येत असतं, ध्यानात घ्या. पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस चूक शंभर, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, अरे वीस पहा, वीस चूक ऐंशी, तुमचा पर्यायमध्ये ऐंशी पहा आहे का? तेच उत्तर तुमचं असणार आहे दादा, ताण नाही घ्यायचा, उत्तर घोटायचा. चला समोरचा प्रश्न. दोन दोन संख्याचा फरक मोठ्या संख्येच्या पंचवीस टक्के आहे. जर लहान संख्या ही तीस आहे तर मोठी संख्या कोणती? लहान संख्या मोठी संख्या असा प्रश्न तुम्हाला दिला, त्यापैकी एक संख्या देल असली तर सांगतो, फक्त सोडवायचं कसं दादा लक्ष दे, एका मिनिटाच्या आत सेकंदात मध्ये उत्तर सांगतो. पंचवीस टक्के म्हणल्याच्या नंतर छेदाला शंभर असणार, पंचवीस एका पंचवीस, पंचवीस चूक शंभर. आता पंचवीस चूक शंभर म्हणल्याच्या नंतर ही तुलना आली तीस ची, आता ही तुलना तीस ची, याच्यासोबत गुणाकाराला चालल्या जाणार चारशे एकशे वीस. आता छेदाला या दोन्हीची बेरीज असणार, सॉरी सॉरी फरक असणार, फरक किती असणार आहे तीन, तीन एक तीन, तीन एक तीन, तीन चूक बारा, हे शून्य टाकून घेतले दादा, चाळीस याचं उत्तर असणार आहे. पाय काय केलं, संक्षिप्त केलं, एक छेदाला चार बराबर, ते जे कमी आहे त्याच्यासोबत छेदाची संख्या पुढे टाकून दिली एकशे वीस, चा तील फरक फरक भागून घेतला, तुम्हाला जनरल किंमत डायरेक्ट भेटली, ती म्हणजे मोठी संख्या भेटणार आहे दादा, ताण घ्यायचा नाही. त्याचं उत्तर आहे चाळीस. चला समोरचा प्रश्न.
चला, एक जर एका महाविद्यालयात मुले मुली यांचे प्रमाण पहा, लक्ष द्यायचं. हे काय आहे दादा? मुले लिहून घे. आणि हे काय आहे? मुली लिहून घे. अरे दाद्या ताण नाही घ्यायचा आणि उत्तर सोडवायचा. याचा तीन यास दोन आपण मानलं गृहीत, आपल्याला माहित नाही गृहीत आपण मुलं मुली किती धरले, आपण मुलं मुली शंभर धरले, म्हणजे यांचा प्रमाण जर आपण काढला दोन तीन पाच, पाच भागून घे, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, ही असणार आहे तुझी जनरल किंमत. आता ही वीस इथं ठेव, तीन दोन्ही सहा, साठ काय आल्या मुली आणि चाळीस काय आलं मुले, सॉरी साठ मुली आलं आणि चाळीस काय आली मुली आल्या. गडबड व्हायला लागली का? व्यवस्थित चालू आहे. चला मग आता काय सांगितलं, जर वीस टक्के मुले पहा, वीस टक्के मुले म्हणजे याचा वीस टक्के काढलं, छेदाला शंभर, शून्य शून्य कटलं, सही दोन्ही बारा, सही दोन्ही बारा, म्हणजे त्याचबरोबर याचे पंचवीस टक्के काढून घेतले, छेदाला शंभर, पंचवीस एका पंचवीस, पंचवीस शंभर, चार एक चार, म्हणजे हे दहा. मग सांगितलं वीस टक्के मुले व पंचवीस टक्के मुले शिष्यवृत्ती मिळाल्यास ज्यांना शिष्यवृत्ती मिळाली नाही त्यांचे टक्के किती? आता हे मिळालेले आहे, हे मिळालेले टक्के आहे. मग एकूण विद्यार्थी किती येतो दादा? शंभर. मग मिळालेले एकूण किती होते? बावीस, बावीस टक्के विद्यार्थी शिष्यवृत्ती मिळवणारे होते. मग याच्यातून बावीस काढून घ्यायचा आणि उत्तर पाहायचं अठ्याहत्तर टक्के आहे का, तर अठ्याहत्तर टक्के तुमचं असणार आहे उत्तर की की ज्यांना शिष्यवृत्ती मिळालेली नाही यांचे टक्के आहे अठ्याहत्तर. दादा सोप्या सरळ आणि भाषेत सांगतो, जास्त शॉर्टकट सांगतो का, डायरेक्ट ध्यानात बसत, वेळ कमी आहे आपल्याकडे, वेळ कमी आहे म्हणून सांगून राहिलो, समजणं गरजेचं आहे. चला समोरचा प्रश्न पहा, येच्या ए दादा लक्ष दे, येच्या ये च्या म्हणजे गुणाकार चार पटीच्या तीस टक्के, तीस टक्के म्हणलं तर इथं शंभर येऊन जातं. च्या च्या म्हणजे गुणाकार दोन छेदाला तीन, शून्य शून्य कटलं, तीन तीन कटले, पहा बे एक बे, बे पंच दहा, म्हणजेच ये चार छेदाला पाच पर्याय आहे का पहा, ये आहे डी नंबर उत्तर, ये म्हणजे चार ये, चार ये छेदाला पाच, मार्क जाईल का? अजिबात जाणार नाही. लगेच चाल पुढच्या प्रश्नावर चालल्या जाऊ दाद्या. पहा एका संख्येच्या पंच्याहत्तर टक्के मध्ये पंच्याहत्तर जोडल्यास येणारी संख्या तीच असेल तर त्या संख्येत त्या संख्येचे दहा टक्के काढायचे. लक्ष दे, लगेच सांगतो, ती संख्या माहिती नाही, त्या संख्येच्या पंच्याहत्तर टक्के म्हणल्याच्या नंतर पहा, पंच्याहत्तर टक्के म्हणल्याच्या नंतर पहा काय करायचं, मध्ये पंच्याहत्तर जोडायचे पुन्हा पंच्याहत्तर, मग येणारी संख्या तीच मिळते, ती माहिती नाही आपल्याला, तीच मिळते. मग याला संक्षिप्त करू, पंचवीस पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर. आता लक्षात घे, तीन एक तीन यक्स छेदाला चार अधिक पंच्याहत्तर बराबर यक्स. चला याचा संबंध याच्याशी, याचा संबंध याच्याशी ध्यानात घ्यायचा, बराबर तुम्ही चला तीन यक्स अधिक पाच चौक वीस, हातचे आले दोन, सात चौक अठ्ठावीस दोन तीस बराबर एक्स. चला आता आपल्याला काय सांगितलं, चार एक्स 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 फक्त एक्स बराबर तीनशे. आता जनरल किंमत आली तीनशे. अरे या तीनशे चे काय सांगितले दहा टक्के. किती टक्के? दहा टक्के. छेदाला शंभर, एक दोन एक दोन बराबर किती रे तीस. आता पहा तीस टक्के आहे का? आहे. पण पुन्हा एक सांगून देतो, जर परीक्षेला बसला पंच्याहत्तर ठेव, शंभर ठेव, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पंचवीस चौक शंभर. ध्यानात घ्या, या दोन्हीचा फरक एक, या दोन्हीचा फरक एक. येणारी संख्या जी छेदाची संख्या बराबर गुणून टाकायची. चार गुणीला पंच्याहत्तर बराबर किती रे तीनशे. किती तीनशे. फरक छेदाला भाग तोच येणार. आणि या तीनशेचे दहा टक्के काढ, शून्य शून्य कटले तीस. आलं का डायरेक्ट? असं बी सोडू शकतो. म्हणजे दोन्ही पद्धतीने सांगतो, डायरेक्ट मार्क जाणार नाही. चला समोरचा प्रश्न. एका निवडणुकीत दोन उमेदवार, पहा हा पहिला उमेदवार हरणारा असतो किंवा जिंकणारा असतो. दोन उमेदवारांनी भाग घेतला, जर त्यांच्यापैकी एकाला साठ टक्के मते मिळाली व तो सोळाशे मतांनी जिंकला. ज्याला साठ टक्के मते मिळाली तो जिंकला, ज्याला चाळीस टक्के मत मिळाले हारला. या दोन्हीच्या तुलनेत वीस टक्क्याचा फरक असणार आहे. वीस टक्क्याचा फरक म्हणजे सोळाशे मत नेहमी ध्यानात ठेवायचं. टक्क्याखाली टेक शंभरला किती डायरेक्ट मार्क तुमच्या डोक्यात हायगई नाही करायची. गुणीला सोळाशे लिहून घ्यायचे, त्याला छेदाला ज्याच्यासोबत एक आहे ते लिहून घ्यायचं. शून्य शून्य काटले, बे एक बे, बे आठी सोळा, ऐंशी गुणीला शंभर म्हणजे दादा आठ हजार. काय असणार आहे आठ हजार. याचा उत्तर होता आठ हजार. तर एकूण मतदान होते आठ हजार त्या गावामध्ये. चला समोरचा प्रश्न. येला एका परीक्षेत तीस टक्के गुण मिळाले. पहा टक्के आणि हे गुण लिहून घ्यायचं. गुण मिळाले व तो पंधरा गुणांनी अनुत्तीर्ण झाला. व बी ला पहा ये ला ये ला किती मिळाले तीस, तो पंधरा गुणांनी अनुत्तीर्ण झाला. अरे बी ला किती मिळाले? बी ला चाळीस टक्के मिळाले व उत्तीर्ण होण्यासाठी लागणाऱ्या गुणापेक्षा त्यांनी पस्तीस गुण जास्त मिळवले, तर परीक्षा किती गुणाची होती? ए दादा लक्ष द्यायचं, नेहमी गुण जर कमी जास्त असेल कमी जास्त असेल तर नेहमी गुणाची बेरीज होते, ध्यानात घ्यायचं. आणि नेहमी टक्क्याची वजाबाकी काही असू द्या, वजाबाकीच करायचं. हे दहा, पाच पाच शून्य, हाचाले एक, चार आणि एक पाच. पहा टक्क्याखाली शंभर ला किती एकूण मार्क मिळते? अरे शंभर गुणीला पन्नास, छेदाला दहा, शून्य शून्य कटले. अरे परीक्षेला पाहायचं पाचशे गुणाची परीक्षा होती का बघा, म्हणून उत्तर हा होता. समजून राहिलं, ध्यानात घ्यायचं, समजून राहिलं. जास्त फास्ट होतो का नाही? चला समोरचा प्रश्न. हा एका परीक्षेत सुनीलने बाराशे पैकी चारशे ऐंशी गुण मिळवले व तो शहाण्णव गुणांनी नापास झाला. जर तर उत्तीर्ण होण्यासाठी लागणारे किमान शेकडा गुण किती असा आपल्याला प्रश्न होता. ए दाद्या लक्ष द्यायचं आणि लगेच उत्तर काढायचं. बाराशे एकूण गुण होते बाराशे, ध्यानात घ्यायचा. आणि मग त्याला काय केलं की चारशे ऐंशी आणि पाहिजे होते भेटलेले गुण म्हणजे शहाण्णव याच्यात बेरीज कर. चला सहा आठ नऊ आठ सतरा, सतरा एक पाचशे किती रे शहात्तर, पाचशे काय शहात्तर बेरीज करून पहा पाचशे शहात्तर येते. पाचशे शहात्तर बेरीज केली, पाचशे शहात्तर गुणिला शंभर, शून्य शून्य कटले, शून्य शून्य कटले, बारा एक बारा, बारा बार चौक अठ्ठेचाळीस, उरले किती रे नऊ, बारी आठी शहाण्णव. अरे अठ्ठेचाळीस टक्के आहे का पर्याय उत्तर बघा. हो गुरुजी आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस तुमचं उत्तर असणार आहे. म्हणून पास होण्यासाठी किमान शेकडा अठ्ठेचाळीस गुण आवश्यक आहे. आणि दुसरा प्रश्न दाद्या तुझ्यासाठी बघ, राकेशला एका परीक्षेत दोनशे त्र्याहत्तर गुण मिळवले व त्याचे गुण हे उत्तीर्ण होण्यासाठी लागणाऱ्या गुणापेक्षा पाच टक्क्यांनी जास्त होते. जर लो, लोकेशला तीनशे बारा गुण मिळाले तर तो किती जास्तीच्या टक्क्याने ते परीक्षा उत्तीर्ण झाला. असेच प्रश्न S S C G D ला असतात आणि तेच कार्यक्रम लावतात. कमी वेळेत सोडवायचं कसं पाय ध्यानात ठेव. राकेशला एका परीक्षेत दोनशे त्र्याहत्तर, दोनशे त्र्याहत्तर यानी की पूर्वीचे गुण काढायचे, पूर्वीचे खरेदी किंमत म्हणला असाच प्रश्न दिसला की गुणाकार शंभर किती टक्क्यांनी वाढ पाच टक्क्यांनी म्हणजे एकशे पाच झाले. पाच दोन्ही दहा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा हे वीस जसेच तसे, सात त्रिक एकवीस, सात त्रिक एकवीस, सात त्रिक एकवीस, उरले किती सहा, सात नऊ त्रेसष्ट, तीन एक तीन, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तेर दोन्ही सव्वीस बराबर दोनशे साठ. दाद्या दोनशे साठ. आता ह्या मार्काच्या तुलनेत तीनशे बारा मार्क मिळाले म्हणजे वरचा तीनशे बारा काढ, याच्यातला फरक म्हणजे हा असणार आहे तुझा बावन्न. आणि जे पूर्वीचे मार्क आहे दोनशे साठ गुणिला टक्क्यात रूपांतर करायचा तर गुणाकाराला शंभर ठेवू. अरे हे शून्य हे शून्य कटलं, तेर चुक बावन्न, तेर दोन्ही सव्वीस, बे एक बे, बे पंच दहा, पाच चुक वीस टक्के महत्वाचा आहे. परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी त्याला वीस टक्के गुण आवश्यक होते. बघा आहे का उत्तर पहा. मार्क हेच तर मार्क तुम्हाला नेते शेवटाला टाकते. जर समजत नसेल पीडीएफ टाकून देतो नंबर दिल्यावर. चला समोरचा प्रश्न.
एका शहराची लोकसंख्या दरवर्षी दोन पॉईंट पाच टक्क्यांनी वाढते व शून्य पॉईंट पाच टक्क्यांनी लोकसंख्या स्थलांतरित होते जाते, मग वाढूनच राहिली. म्हणजे याच्यामध्ये तुलना कितीची झाली बघा, तरी होतं तर दोन वर्षानंतर शहराची लोकसंख्या किती असा प्रश्न दिसला. दाद्या करायचं काय सांगतो बघ, याच्यामध्ये तुला लगेच मार्क तुझा समजून जाईल. म्हणजे दोन पॉईंट पाच टक्के आणि शून्य पॉईंट पाच टक्के ची तुलना म्हणजे दोन टक्क्यांनी झाली. म्हणजे शंभरच्या तुलनेत दोन वर्ष म्हणल्याच्या नंतर एक एकशे दोन गुणिला एकशे दोन छेदाला शंभर. आता एकशे दोन, आता एकशे दोन गुणिला एकशे दोन, दोन दोन चार शून्य दोन, शून्याचा घर सुटला एक दोन शून्य एक एक चार शून्य चार शून्य एक, म्हणजे दहा चार झिरो चार छेदाला शंभर होता, छेदाला शंभर, दोन स्थळानंतर दशांश दिलं, शंभरच्या तुलनेत एकशे चार पॉईंट झिरो चार, शंभरच्या तुलनेत जर याच्यात वजा केला ना तर एवढंच उरतं दादा, चार पॉईंट झिरो चार टक्के उत्तर पर्याय पाय आहे का? आहे. समजत असेल, समजतं, असाच उत्तर लिहायचा, कार्यक्रम असाच लावायचा. चला समोरचा प्रश्न. चला, एका ठराविक किमतीतील नऊ वस्तू विकल्याने एका स्त्रीला चार टक्क्याचे नुकसान झाले. म्हणजे नऊच्या वेळेस त्याला चार टक्के म्हणजे शहाण्णव ची तुलना, म्हणजे याला सरळ सरळ प्रमाणात ठेवून द्यायचं, व्यस्त प्रमाणात. नऊ गुणिला नऊ गुणिला शहाण्णव छेदाला चौवेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली, त्याच्यावर एकशे चौवेचाळीस छेदाला ठेवून द्यायचे. तिला त्या किमतीला किती वस्तू विकाव्या लागतील असा प्रश्न केला. हे दाद्या लक्ष घ्यायचं, बारा बारा एकशे चौवेचाळीस, इथे शहाण्णव पाहिजे ना, बारा बारा एकशे चौवेचाळीस बारी आठी शहाण्णव, पहा चार चार त्रिक बारा, चार दोन्ही आठ, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा पाच, सॉरी तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा, म्हणजे याचा उत्तर किती असणार आहे? सहा. याचा उत्तर काय असणार आहे? सहा. चला समोरचा प्रश्न, ऐंशीच्या एकशे वीस नी जास्त असलेल्या ती संख्या किती असा प्रश्न केला. अरे ऐंशीच्या एकशे वीस छेदाला शंभर, एक दोन एक दोन बारी आठी शहाण्णव, सुपर फास्ट सुपर रेल्वे शहाण्णव पदार्थ पाहायचं, उत्तर मारायचा. आला लक्षात? व्यवस्थित चालू आहे का? हा, चला मग समोरचा प्रश्न, जर एचे वेतन बी च्या वेतनापेक्षा पंचवीस टक्क्यांनी जास्त, हा शब्द जास्त आला, अरे शंभर गुणिला जास्त म्हणल्याच्या नंतर इथं पंचवीस जशाच्या तसा जास्त शब्द आला तर याच्यात इथं बेरीज करून घ्यायची, जर कमी असेल तर वजा करून घ्यायचा, ताण नाही घ्यायचा. अरे याच्यातून म्हणलं बेरीज केली एकशे पंचवीस, तर बी चे वेतन याच्या तुलनाच्या सरळ सरळ पंचवीस एका पंचवीस पंचवीस पाच सव्वाशे, पाच एका पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजेच बराबर वीस टक्के नी कमी असेल. वीस पर्याय पाहायचा आणि समोर चालायचं. यस आहे मग तुम्ही.
You are successful. ताण नाही घ्यायचा. एक संख्या ही दहा टक्क्यांनी वाढवण्यात आली, नंतर वीस टक्क्यांनी वाढवण्यात आली, तर मूळ संख्या एकूण किती टक्क्यांनी वाढवण्यात आली असा प्रश्न. वाढवण्यात आली, इथं काय सांगितलं? वाढवण्यात, वाढवण्यात शंभरच्या तुलनेत एकशे दहा, मग नंतर एकशे वीस, छेदाला शंभर, एक दोन कटले, एक दोन कटले, बारा अकरा एकशे बत्तीस. हाय काही नाही करायचे पाड्याली पाटेमय, वजा शंभर बराबर किती रे? बत्तीसच्या टक्केच्या तुलनेत ती आहे. पुढं उत्तर पाहायचं बत्तीस आहे का? हाय काही करायची नाही. हम्म, हुशार हुशार बनवणार, सोडणार, तुम्हाला नोकरी लावणार, ता-, ताण नाही घ्यायचं. चला हा, दोन संख्या एका तिसऱ्या संख्येच्या अनुक्रमे पंचवीस टक्के चाळीस टक्के कमी आहे, अ, तर दुसरी संख्या ही पहिल्या संख्येच्या अ, किती टक्के आहे? गळा सुकला गळा, त्याच्या पाणी पिऊस तर बस ब्रेक करा. चला, दोन संख्या एक तिसऱ्या संख्येच्या अनुक्रमे पंचवीस टक्के व चाळीस टक्केने कमी केली, कमी केली शंभरच्या तुलनेत, शंभरच्या तुलनेत कमी केली म्हणजे इथं काय शंभर, हे शंभर केली म्हणजे किती? सरळ सरळ पंच्याहत्तर, पंच्याहत्तर म्हणजे शंभर, पंच्याहत्तर म्हणजे शंभर, तर साठ म्हणजे किती? हाय असं हाय घेत नाही का? साठ गुणिला शंभर छेदाला पंच्याहत्तर, पंधरा, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंधरा चुक साठ, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, चार दोन्ही आठ, ऐंशी पर्याय पाय का आहे का उत्तर हाय ऐंशी. चला समोरचा प्रश्न, आणि हा प्रश्न पहा नेहमी असतो म्हणजे असतो, एका वर्तुळाची त्रिज्या पन्नास टक्क्यांनी कमी केल्यास क्षेत्रफळ किती टक्क्यांनी कमी होईल? ध्यानात घ्यायचं, कमी म्हणलं शंभरच्या तुलनेत कमी झाला, मग पन्नास तीस संख्या डबल पन्नास, छेदाला शंभर मांड, शून्य शून्य कटले शून्य शून्य पाचा पाचा पंचवीस, शंभरच्या तुलनेत कितीने कमी आहे तर बघ ती आहे पंच्याहत्तर टक्क्याने कमी, आणि त्याचं उत्तर आहे पंच्याहत्तर टक्के, तर कमी होईल पंच्याहत्तर टक्क्याने. दादा व्हिडिओ शेवटपर्यंत पाय, जर व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर कर, लाईक कर आणि सबस्क्राईब कर. आणि हो, तुला पीडीएफ जर पाहिजे असेल तर ध्यानात घे, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न चौदा बहात्तर याच्यावर मला हायपाठ पाठव आणि शेकडेवारी नफा टोटल पीडीएफ मला सेंड करा सर, भेटून जाईल दादा, तुझ्यासाठी आहे. पुन्हा दुसरा टॉपिक येईल, पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.